श्री स्वामी समर्थ रामकृष्ण हरी. मित्रांनो नमस्कार. मी अक्षय जाधव आपल्या Tales of Saint या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं खूप खूप स्वागत करतो. गेली काही दिवस झाले आपण संत श्रेष्ठ कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या चरित्रातील विविध घटनांचे, विविध लीलांचे स्मरण चिंतन करत आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या आई वडिलांचे देहांत प्रायश्चित्त, त्यांचा देहत्याग ही महत्त्वपूर्ण घटना बघितली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्ञानेश्वर माऊलींच्या चरित्रातील आणि ज्ञानेश्वर माऊली निवृत्तीनाथांच्या संदर्भातील एक अप्रकाशित आणि अतिशय महत्त्वपूर्ण वैशिष्ट्यपूर्ण अशी माहिती बघणार आहोत. ती माहिती काय आहे हे जाणून घेण्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर लाईक करायला, शेअर करायला विसरू नका आणि आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, सापशिडी हा खेळ आज सर्वदूर खेळला जातो. प्रत्येक देशामध्ये हा खेळ snakes and ladders या नावाने प्रसिद्ध आहे. भारतात काय, भारताबाहेर प्रत्येक देशात हा खेळ सुप्रसिद्ध आहे. पण आपल्याला माहिती आहे का की या खेळाची निर्मिती, या खेळाचा शोध भारतात, तोही विशेष करून महाराष्ट्रात आणि तोही आपल्या परमप्रिय संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी लावला आहे. आपल्याला हे ऐकून आश्चर्य वाटलं असेल, पण हो, या खेळाची निर्मिती, या खेळाचा शोध हा स्वतः ज्ञानेश्वर महाराजांनी लावला आहे. तर या संदर्भातील अतिशय रोचक आणि अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गेल्या व्हिडिओमध्ये आपण संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचे आई-वडील म्हणजे विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्रींच्या देहांत प्रायश्चित्ताची अतिशय दुःखद अशी जी घटना आहे ती बघितली आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या आई-वडिलांनी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातोश्रींनी प्रयागक्षेत्री देहत्याग केला. त्यावेळी निवृत्तीनाथांचं वय 13 वर्ष, ज्ञानेश्वर माऊलींचं वय 11 वर्ष, सोपानदेवांचं वय 9 वर्ष आणि मुक्ताईंचं वय 7 वर्ष होतं. त्यावेळी अतिशय कमी वयाची ही चारही भावंड होती. आळंदीच्या बाहेर जो जंगल सदृश एरिया आहे, जो भाग आहे, त्याला आजही सिद्धबेट या नावाने ओळखलं जातं. त्या सिद्धबेटी ही चारही भावंड झोपडी करून राहत असत. आई वडील गेल्यानंतर दोन वेळच्या अन्नासाठी या चारही भावंडांना भिक्षेसाठी जावं लागत असे. स्वतः निवृत्तीनाथ आणि ज्ञानेश्वर महाराज हे पंचक्रोशीमध्ये आळंदीमध्ये भिक्षेला जात असत, भिक्षा फेरी करत असत. ठराविक घरी त्यांना भिक्षा मिळतही असे, पण थोड्याशा अन्नासाठी फार दूरवर त्यांना भिक्षा घेण्यासाठी जावं लागत असे. अशा वेळी छोटेसे सोपानदेव आणि मुक्ताई हे आपल्या या झोपडीत एकटेच राहत असत, एकटेच खेळत असत. आता आपल्या दोन्हीही भावंडांच्या मनोरंजनासाठी निवृत्तीनाथांनी, ज्ञानेश्वरांनी एक खेळाची रचना केली. तर या खेळाला त्यांनी मोक्षपट असं नाव दिलं. हा खेळ सापशिडीसारखा होता, याच्यामध्ये साप आणि शिडीचा उपयोग केलेला होता. आणि मग या सापशिडी खेळाची जी मूळ संकल्पना आहे, याचा जो शोध आहे तो अशा प्रकारे आळंदीमध्ये लागला. तर या खेळासंदर्भातील माहिती किंवा या घटनेची नोंद सर्वप्रथम कुठे वाचायला मिळते किंवा सर्वप्रथम कुठे घेतल्या गेली?
तर बघा, Visual Fact Finder History Timeline या पुस्तकामध्ये इसवी सन 11 ते 13 या कालखंडातील जगातील वैविध्यपूर्ण गोष्टींची नोंद घेतल्या गेली आहे. वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी या शीर्षकाखाली या पुस्तकामध्ये एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला वाचायला मिळते. त्यामध्ये असं सांगितलं गेलं आहे की संत कवी ज्ञानेश्वर यांनी 13व्या शतकामध्ये एक खेळाची निर्मिती केली, ज्याच्यामध्ये त्यांनी साप आणि शिडीचा वापर केला होता आणि सापशिडीप्रमाणे या खेळाची निर्मिती ही भारतामध्ये झाली आहे. आता ही नोंद फार महत्त्वाची आहे, ही त्या पुस्तकामध्ये वाचायला मिळते. आता पुढे याचा जो खुलासा आहे किंवा याचा जो संदर्भ आहे तो भारतामध्ये कसा आला किंवा ही माहिती भारतापर्यंत कशी पोहोचली, तर डेन्मार्कमधील जेकॉब हा एक विद्यार्थी होता डॅनिश युनिव्हर्सिटीचा. तर यांनी मध्ययुगीन भारतामध्ये खेळल्या जाणारे खेळ हा विषय संशोधनासाठी किंवा अभ्यासासाठी निवडला. आता या संशोधनामध्ये त्याला विविध विविध गोष्टी त्याच्या अभ्यासामध्ये आल्या, वाचण्यात आल्या, किंवा त्याला असं कळलं की सापशिडी या खेळाची निर्मिती ही भारतामध्ये झाली आहे आणि त्याचा संबंध महाराष्ट्रातील किंवा भारतातील एका भागातील संतकवी ज्ञानेश्वरांशी जोडला जातो किंवा तो संबंध त्यांच्याशी आहे. आता हा जेकॉब भारतामध्ये आला. भारतामधील विविध क्षेत्रामध्ये त्यांनी प्रवास केला, विविध हस्तलिखित त्यांनी धुंडाळले, शोधले, विविध सापशिडींच्या खेळाची, विविध खेळाची त्यांनी नोंद घेतली, ती सापशिडीचे हस्तलिखित गोळा केले. पण या कुठेही जुन्या प्रतीमध्ये त्याचा या खेळांचा संदर्भ ज्ञानेश्वर महाराजांशी त्याला मिळाला नाही. तेव्हा मग तो ज्ञानेश्वर महाराजांचं जे क्षेत्र आहे आळंदी, पुणे, तर तिथे येऊन पोहोचला. पुण्यामध्ये आल्यानंतर संत साहित्याचे ज्येष्ठ अभ्यासक वाल मंजूळ सर या अभ्यासकांना ते भेटले. आता वाल मंजूळ सर हे ज्ञानेश्वर महाराजांच्या संस्थानाचे काही काळ सदस्यही होते आणि मग सरांनी त्याला योग्य मार्गदर्शन केलं. सरांनी जेकॉबला सांगितलं की तुला या खेळासंदर्भातील माहिती डेक्कन कॉलेजमध्ये मिळेल. पुण्यातील डेक्कन कॉलेजमध्ये अनेक हस्तलिखित आहेत. आणि मग जेव्हा तो डेक्कन कॉलेजमध्ये गेला तेव्हा राची ढेरे सरांच्या हस्तलिखितामध्ये त्याला मोक्षपटाची प्राप्ती झाली, त्याला मोक्षपट मिळाला. जेव्हा त्यांनी मोक्षपट बघितला तर खरोखरच 12व्या शतकाच्या अंतिम काळामध्ये किंवा 13व्या शतकाच्या सुरुवातीला ज्ञानेश्वर महाराजांनी या मोक्षपटाची निर्मिती केली आणि मग त्याला हे सगळे दुवे जुळताना दिसले. वालमंजूळ सरांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ते संशोधन पूर्ण केलं आणि मग आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये ही माहिती पुढे आली आणि मग आपल्याला कळलं की ज्ञानेश्वर महाराजांनी या खेळाची निर्मिती केली आहे. आता हा मोक्षपट कसा आहे, तर या मोक्षपटामध्ये दोन सापशिडीचे खेळ आपल्याला बघायला मिळतात. पहिला जो खेळ आहे त्याला नाव आहे निवृत्तीपट आणि दुसरा जो खेळ आहे त्याला नाव आहे ज्ञानपट.
आता या खेळाची निर्मिती निवृत्तीनाथांनी आणि ज्ञानेश्वर महाराजांनी केली आहे आणि याचं स्वरूप कसं आहे, तर या ज्ञानपट आणि निवृत्तीपटामध्ये 50 घरं आहेत. 50 घरामध्ये साप आणि शिडीचा उपयोग केला आहे. सापाच्या मुखाशी षड्रिपू दिले आहे, ज्याला मद, मत्सर, लोभ हे जे षड्रिपू आहेत ते सापाच्या मुखाशी आहेत आणि शिडीच्या मुखाशी आहे तर दया, क्षमा, शांती हे गुण आहेत. मग सापाच्या त्या षड्रिपूंच्या मुखात जर पोहोचलं तर तो खाली येईल आणि सापाच्या मुखात म्हणजे गुणांच्या ठिकाणी जर तो गेला तर तो जीवनामध्ये वर जाईल. असं जीवनाचं तत्वज्ञान खेळामध्ये निवृत्तीनाथांनी आणि ज्ञानेश्वर महाराजांनी मांडलं. बघा, असा हा मोक्षपट आपल्याला जेव्हा बघायला मिळतो, मी स्क्रीनवर आता तुम्हाला दाखवतोय, की याच्यामध्ये जीवनाचं तत्वज्ञान ज्ञानेश्वर माऊलींनी मांडलं आहे आणि तो खेळ निर्माण केला आहे. पुढे इंग्रज जेव्हा भारतामध्ये आले तेव्हा इंग्रजांनी हा खेळ बघितला, त्यांना तो आवडला. ज्याप्रमाणे त्यांनी बुद्धिबळ हा भारतातील खेळ भारताबाहेर नेला आणि मग तो स्वतःचा म्हणून पुढे डेव्हलप केला, त्याचप्रमाणे त्यांनी हा सापशिडीचा मोक्षपटाचा खेळ महाराष्ट्रातनं, भारतातनं जगात नेला आणि मग त्याला आपल्या ज्ञानाप्रमाणे मॉडिफाय केलं आणि त्याला snakes and ladders हे नाव देऊन पुढे मग तो प्रसिद्ध झाला. आजही आपण snakes and लॅडर खेळतो आणि आपल्याला असं वाटतं की पाश्चात्य देशामध्ये हा खेळ तयार झाला आहे, पण नाही, तर हा खेळ आपल्या या मराठी भूमीमध्ये तयार झाला आहे. आपल्या प्रिय ज्ञानेश्वर महाराजांनी या खेळाची निर्मिती केली आहे, या खेळाचा शोध केला आहे. तर ही आपल्या सगळ्या मराठी लोकांसाठी आनंदाची आणि अभिमानाची बाब आहे. तर इथेच थांबतो. आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशीच माहिती जाणून घेण्यासाठी आपले चॅनल Tales of Saint हे सबस्क्राईब करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. रामकृष्ण हरी. नमस्कार.